जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, खालीलपैकी कोणती महानगरपालिका ही अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली शहरी स्थानिक संस्था ठरली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच अहमदाबाद महानगरपालिका ही आपल्या अर्थसंकल्पात स्वतंत्र हवामान प्रकरण समाविष्ट करणारी पहिली महानगरपालिका ठरली आहे. नुकतेच अहमदाबाद महानगरपालिकेने दोन हजार पंचवीस सव्वीस साठीचा आपला अर्थसंकल्प जाहीर केला असून या अर्थसंकल्पातील एक तृतीयांश रक्कम ही हवामान कृतीसाठी राखून ठेवण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला लक्षात असेल तर दोन हजार चोवीस मध्ये हवामान बजेट सादर करणारी भारतातील पहिली महानगरपालिका कोणती होती? तर मुंबई महानगरपालिका ही हवामान बजेट सादर करणारी भारतातील पहिली महानगरपालिका होती. ठीक आहे, आता एवढे पॉईंट तर तुमच्या लक्षात आले असतील. आपण इथे महानगरपालिकेविषयी सुद्धा काही प्रश्न पाहून घेऊया. बरं, भारतातील पहिली महानगरपालिका कोणती? तर भारतातील पहिली महानगरपालिका ही मद्रास महानगरपालिका आहे. भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस किती ठिकाणी महानगरपालिका होत्या? तर भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारतात चार ठिकाणी महानगरपालिका होत्या व त्या कोणत्या? तर मद्रास, कलकत्ता, मुंबई आणि त्रिवेंद्रम या चार ठिकाणी या महानगरपालिका होत्या. बरं, महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी किती लोकसंख्या आवश्यक आहे? तर महानगरपालिकेच्या स्थापनेसाठी कमीत कमी तीन लाख लोकसंख्या असणे आवश्यक आहे. बरं, महानगरपालिका सदस्य आपला राजीनामा कोणाकडे सादर करतो? तर महानगरपालिका आयुक्तांकडे सदस्य आपला राजीनामा देत असतात. आता हा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीसचा प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर आता दोन हजार पंचवीसचा प्रिट्झकर आर्किटेक्चर पुरस्कार हा चीनच्या लिऊ जियाकुन यांना जाहीर झाला आहे. लिऊ जियाकुन हा पुरस्कार मिळवणारे एकूण चौपन्नावे वास्तुविशारद असून हा पुरस्कार मिळवणारे ते चीनचे कितवे व्यक्ती आहेत? तर हा पुरस्कार मिळवणारे ते चीनचे दुसरेच व्यक्ती आहेत. त्यांच्या आधी दोन हजार बारा साली चीनच्या वांगशू यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर लिऊ जियाकुन हा पुरस्कार मिळवणारे चीनचे दुसरे व्यक्ती आहेत. दोन हजार चोवीसचा हा पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर जपानच्या रिकेन यामामोटो यांना हा दोन हजार चोवीसचा पुरस्कार मिळाला होता. मित्रांनो, भारतातील एकमेव व्यक्ती कोण आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळाला? तर बालकृष्ण दोशी यांना दोन हजार अठरा साली या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. लिऊ जियाकुन यांची उल्लेखनीय कामे सांगायची झाली तर West Village Liuyuan Stone Culture Art Museum आणि Suzhou Museum of Imperial Clean Brick हे त्यांचे काही महत्त्वाचे आर्ट आहेत. या पुरस्काराविषयी सुद्धा आपण अधिक माहिती पाहून घेऊया.
मित्रांनो, हा प्रिट्झकर पुरस्कार अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार असून हा पुरस्कार वास्तुकलेतील नोबेल पुरस्कार या नावाने सुद्धा ओळखला जातो. या पुरस्काराची स्थापना एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये प्रिट्झकर दाम्पत्याने केली असून हा पुरस्कार कोणाद्वारे प्रायोजित केला जातो? तर हयात फाउंडेशनद्वारे हा पुरस्कार प्रायोजित केला जातो. या पुरस्काराचे पहिले विजेते हे फिलिप जॉन्सन आहेत. बरं, या पुरस्कारामध्ये बक्षीस म्हणून किती रोख रक्कम देण्यात येते? तर या पुरस्कारामध्ये बक्षीस म्हणून एक लाख अमेरिकन डॉलर देण्यात येतात. नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील पहिली A I power solar manufacturing line कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच भारतातील पहिली A I power solar manufacturing line ही गुजरात या राज्यामध्ये सुरू करण्यात आली. गुजरातमध्ये कुठे? तर गुजरातमधील सुरत येथील कोसांबा परिसरात गोल्डी सोलारने अशा प्रकारची ही पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता सक्षम सौर उत्पादन लाईन सुरू केली आहे. याचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर केंद्रीय नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते याचं उद्घाटन करण्यात आलं. यासच गुजरात राज्याविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा, अलीकडेच गुजरात राज्याने इनलँड मँग्रोव्ह गुंजरी स्थळाला राज्यातील पहिले जैवविविधता वारसा स्थळ म्हणून घोषित केलं आहे. तसेच या राज्याने समान नागरी संहिता तयार करण्यासाठी रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केली आहे. आणि अलीकडेच पहिली बिमस्टेक युवा शिखर परिषद ही गुजरातमधील गांधीनगर या शहरात आयोजित करण्यात आली होती. आणि गुजरातमधील वडनगर येथे अत्याधुनिक पुरातत्व अनुभव संग्रहालयाचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं आहे. आणि आता हा प्रश्न पहा, लान्सेट या वैद्यकीय नियतकालिकाच्या अहवालानुसार कधीपर्यंत भारतातील पंचेचाळीस कोटी तरुण हे अतिलठ्ठपणाने ग्रस्त असतील? लान्सेटने नुकताच एक अहवाल प्रकाशित केला असून या अहवालातील माहितीनुसार दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील पंचेचाळीस कोटी तरुण म्हणजेच दर तीन व्यक्तीमागील एक व्यक्ती हा अतिलठ्ठपणाने ग्रस्त असेल. सध्याची परिस्थिती सांगायची झाली तर सध्या जगात चीन या देशात सर्वाधिक चाळीस पॉईंट बेचाळीस कोटी लोक लठ्ठ आहेत. त्यानंतर आपल्या भारताचा क्रमांक लागतो. भारतात सध्या अठरा कोटी लोक लठ्ठ आहेत. यामुळेच पंतप्रधान मोदी यांनी अलीकडेच भारतीयांना दहा टक्के तेल कमी खाण्याचा सल्ला दिला होता आणि त्यांनी लठ्ठपणाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी दहा व्यक्तींची टीम सुद्धा नेमली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीईओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच अजय भादू हे आता गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनले आहेत. अजय भादू हे एकोणीसशे नव्याण्णवच्या बॅचचे गुजरात कॅडरचे अधिकारी असून ते आता या गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसचे सीईओ म्हणून कार्य करतील. या गव्हर्नमेंट ई मार्केटप्लेसविषयी सांगायचं झालं तर वस्तू आणि सेवा खरेदी सुलभ करण्यासाठी विविध सरकारी विभाग आणि संस्थांनी सुरू केलेले हे एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. व हे कधी लॉन्च करण्यात आलं होतं? तर हे दोन हजार सोळामध्ये लॉन्च करण्यात आलं होतं. आणि या प्लॅटफॉर्मचं नोडल मंत्रालय कोणतं आहे? तर वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय हे या प्लॅटफॉर्मचं नोडल मंत्रालय आहे.
याआधी ज्या नियुक्त्या झाल्या होत्या त्यासुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, दिल्ली विधानसभेचे अध्यक्ष हे विजेंद्र गुप्ता बनले असून दिल्लीच्या मुख्यमंत्री या रेखा गुप्ता बनल्या आहेत. सेबीचे अकरावे अध्यक्ष तुहिनकांत पांडे, देशाचे सव्वीसावे मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार, निवडणूक आयुक्त विवेक जोशी, तर संरक्षण लेखा महानियंत्रक म्हणून डॉक्टर मयंक शर्मा यांची नियुक्ती करण्यात आली. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले अचंता शरद कमल हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? मित्रांनो, अचंता शरद कमल हे सध्या भारतातील प्रथम क्रमांकाचे टेबल टेनिसपटू असून सध्या ते चर्चेत का आलेत तर त्यांनी नुकतीच आता खेळातून निवृत्तीची घोषणा केल्यामुळे सध्या ते चर्चेमध्ये आले आहेत. त्यांच्या कारकिर्दीतील अंतिम स्पर्धा कोणती असेल तर डब्ल्यू टी टी कंटेंडर स्पर्धा ही त्यांच्या कारकिर्दीतील अंतिम स्पर्धा असेल व या स्पर्धेचं आयोजन चेन्नई येथे होणार आहे. त्यांनी आपली पहिली आंतरराष्ट्रीय स्पर्धा सुद्धा चेन्नई येथेच खेळली होती व आता आपली शेवटची स्पर्धा सुद्धा ते चेन्नई या शहरात खेळत आहेत. ते कोणत्या राज्याचे खेळाडू आहेत असं जर विचारलं तर ते तामिळनाडू या राज्याचे खेळाडू आहेत. या बेचाळीस वर्षीय खेळाडूविषयी अधिक सांगायचं झालं तर त्यांनी राष्ट्रकुल खेळात एकूण तेरा पदक जिंकले असून यात सात सुवर्ण, तीन रौप्य व तीन कांस्य पदकांचा समावेश आहे. त्यांच्या कामगिरीसाठी त्यांना दोन हजार चार मध्ये अर्जुन पुरस्कार, दोन हजार एकोणीस मध्ये पद्मश्री तर दोन हजार बावीस मध्ये खेलरत्न या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील पहिल्या जागतिक शांती केंद्राचं उद्घाटन कोठे करण्यात आले? तर आता भारतातील पहिल्या जागतिक शांती केंद्राचं उद्घाटन हे हरियाणामधील गुरुग्राम या शहरात करण्यात आलं. बरं, असं शांती केंद्र कोणाच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आलं तर जैन आचार्य लोकेश मुनी यांच्या नेतृत्वाखाली भारतातील असं पहिलं जागतिक शांती केंद्र सुरू करण्यात आलं आहे. आचार्य लोकेश मुनी यांच्याविषयी हे सुद्धा नोट करून घ्या, ते अहिंसा विश्व भारतीचे संस्थापक देखील आहेत. आता हा प्रश्न पहा, स्टीव्ह स्मिथ यांनी अलीकडेच वन डे क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली, तर त्यांनी आपला अंतिम वन डे सामना कोणत्या देशाविरुद्ध खेळला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच त्यांनी आपला अंतिम सामना हा भारताविरुद्ध खेळलेला आहे. चार मार्च रोजी भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन संघात चॅम्पियन ट्रॉफीचा सेमीफायनल सामना पार पडला असून यात झालेल्या पराभवानंतर आता ऑस्ट्रेलियाच्या स्टीव्ह स्मिथ यांनी वन डे क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे. त्यांनी वन डे क्रिकेटमध्ये पदार्पण कधी केलं होतं तर दोन हजार दहा मध्ये त्यांनी वेस्ट इंडिज विरुद्ध वन डे पदार्पण केलं होतं. त्यांनी एकूण एकशे सत्तर वन डे सामने खेळले असून त्यात त्यांनी पाच हजार आठशे धावा काढल्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन पहा, ख्रिश्चन स्टॉकर यांनी अलीकडेच कोणत्या देशाचे चान्सलर म्हणून शपथ घेतली? तर आता जे ख्रिश्चन स्टॉकर आहेत यांनी ऑस्ट्रिया या देशाचे चान्सलर म्हणून शपथ घेतली आहे.
आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी जन औषधी दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो जन औषधी दिवस आहे हा दरवर्षी सात मार्च रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर दोन हजार एकोणीसमध्ये हा साजरा करण्यात आला होता आणि यंदाचा हा सातवा जन औषधी दिवस आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा हा प्रश्न होता, युकी भांबरी यांनी कोणाच्या साथीने दुबई ओपन टेनिस दुहेरीचं विजेतेपद पटकावलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक म्हणजेच अलेक्सी पॉपिरिन यांच्या साथीने त्यांनीही दुबई ओपन स्पर्धा जिंकली आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, नासा कोणत्या कंपनीच्या सहकार्याने चंद्रावर पहिले मोबाईल नेटवर्क तयार करत आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.